सुटला सेमी क्रमांक 5 सुटला आणि सेमी क्रमांक 5मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. सेमी क्रमांक 5 सुटला आणि अजून एक नवीन चेहरा उजेडात आला. होय मित्रांनो, अजून एक चेहरा उजेडात आलाय. बकासूरने सिद्ध करून दाखवलंय की बकासूरला देव का म्हणतात. बकासूरने आजपर्यंत कितीतरी चेहरे उजेडात आणले, आज पुन्हा एक चेहरा उजेडात आणला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 5चा निकाल. सेमी क्रमांक 5मध्ये पब्लिकने धावलेली गाडी, पब्लिकचं ओरिजिनल भिताड बकासूर आणि त्याच्यासोबत होता सोन्या. बकासूर आणि सोन्या या गाडीने एक नंबर केलेला आहे आणि फायनलसाठी पात्र. तर मित्रांनो, बकासूर आणि सोन्या हे एक नंबरचे मानकरी होतील का? कमेंट करून सांगितलंच पाहिजे. आता गुलाबाची मानकरी झालीच आहेत आणि सोन्यासुद्धा उजेडात आलाच आहे मित्रांनो. तर बकासूर आणि सोन्याला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.